नमस्कार, माझं नाव डॉक्टर कुलदीप सिंग आहे. कॉल मी गॅस्ट्रोसर्जन आहे. तर आमच्या अंतरोळी नगर दोनमध्ये नुसतं नॉर्मल पाणी नाही तर ड्रेनेजचं पाणीही आमच्या सगळ्यांच्या घरात घुसलेलं आहे आणि ते पिण्याच्या पाण्यामध्ये पण जात आहे. तर हे नुसतं आमच्या शरीरासाठी नाही तर सगळीकडेच हे आमच्या अतिशय धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. तर सोलापूर म्युनिसिपालिटीने लवकरात लवकर ह्याचं जे काय आहे ते कार्यवाही राहून ड्रेनेजचं काम आणि रस्त्याचं काम लवकरात लवकर करावं एवढी विनंती. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक एकवीस मधील अंतरोळीकर नगर भाग एक दोन मधील हा जो रस्त्याचा भाग आहे आणि आमच्या भागात एवढा मोठा पाण्याचा पावसाळी पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि येथे आजपर्यंत कोणीही लक्ष दिलं नाही आहे. त्यामुळे ह्या पावसाळी पाण्याची व ड्रेनेज लाईनची व्यथा असं झालेली आहे की नागरिकांच्या घरात पाणी, आता ज्येष्ठ नागरिकांच्या घरात पाणी आज घुसले, त्यांच्या घरातलं अन्न पाणी सगळं भिजून गेलेलं आहे. त्यामुळं माझी महापालिका प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर येऊन हे जे पाणी साचलेलं तळं जे आहे, लोकांच्या घरात तीन ते चार फूट जे पाणी आहे ते लवकरात लवकर येऊन आज लवकरात लवकर येऊन हे पाणी निचरा करावं, जेणेकरून ह्याच्या पुढं पावसाळ्यात कुठलाही त्रास होणार नाही. या भागात शंभर टक्के टॅक्स भरतो आम्ही. अंतरोळीकर नगर प्रत्येक सोसायटीचे लोक, ह्या जर सोसायटीला एवढा त्रास होत असेल तर महापालिका प्रशासन कधी जागा होणार आहे हे आता येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनला सत्ताधारी पक्षांना आम्ही यांचं दाखवून देऊ व जे कोण नगरसेवक आहेत त्यांनी काम केले वगैरे नाही केले हे सगळं हे जनतेसमोर दिसत आहे. त्यामुळे लोकांनी कुणाला काय केलं पाहिजे, कुणाला मतदान केलं पाहिजे हे जनतेला आता या पावसामुळं कळत आहे. कोण काम करते किंवा कोण नाही करत, ते लवकरात लवकर पाणी सोडवावं ही महा महापालिकेला माझी प्रशासनाला विनंती आहे.
हे जे आता पाणी दिसायला लागलं तुम्हाला, हे सगळं जेव्हापासून प्रगती लॉन झालेलं आहे तेव्हापासून हा लॉन, हे पाण्याचा त्रास आम्हाला सुरू झालेला आहे. तिथे सँड वॉटर लाईनची जी लाईन आहे त्याच्यावर त्यांनी लॉन बांधलेलं आहे. त्यांना चौकशी क-, त्यांच्या बांधकामाची परवानगी कशी मिळाली हे सगळ्यात पहिलं चौकशी करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, वरची जर अठरा इंची ड्रेनेजची लाईन असेल, आमची इथं बारा इंची लाईन आहे, तर अधिकाऱ्यांना एवढा कॉमन सेन्स नाही का की अठरा इंची लाईन बारा इंचीमध्ये कसं जोडणार, सगळे ड्रेन ओव्हरफ्लो होणार नाही का? हे काय आम्ही समजावं लागतं का? इंजिनियर त्यांनी आहे का आम्ही आहे?
टॅक्स तुम्ही भरता सर्व.
हा अंतरोळीकर नगर एरिया सोलापुरातला one of the premium area आहे. सगळ्यात जास्त टॅक्स माझ्या मतेने ह्या एरियातून मिळत असेल महापालिकेला. झोपडपट्टीसारखी स्थिती झाली आमच्या इकडं. जे झोपडपट्ट्या बिना टॅक्सचे राहतात ना त्यांच्याकडे कॉन्क्रीटचे रोड आहेत, एक थेंब पाणी नसतं रोडवर. इथं आमच्या घराच्या आत पाणी शिरायला लागलंय.
अधिकाऱ्याला काय तुमची मागणी आता काय सांगणार तुम्ही?
ड्रेनेजचं काम लवकरात लवकर करून घ्या, रस्ते करून द्या आम्हाला.
आणि त्या प्रगती लॉन जे आहे त्यांची चौकशी करा, तिथं जाऊन बघा पाणी कुठून येतंय, कसं येतंय, त्यांनी कुठलं पाणी कुठं सोडलंय.